नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्टडी टाईम या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता नववी विज्ञान आणि तंत्रज्ञान यामधील प्रकरण तिसरे धाराविद्युत याचा स्वाध्याय आणि उत्तरे पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. पहिला प्रश्न आहे, शेजारील चित्रामध्ये घरामधील विद्युत उपकरणे परिपथामध्ये जोडलेली दिसत आहेत, त्यावरून खालील प्रश्नांची उत्तरे द्या. आणि त्यामधील अ हा उपप्रश्न पाहूया. घरामधील विद्युत उपकरणे कोणत्या जोडणीत जोडली आहेत? आणि याचं उत्तर आहे, घरामधील विद्युत उपकरणे समांतर जोडणीत जोडली आहेत. आता दुसरा उपप्रश्न पाहूया. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. दुसरा प्रश्न आहे, सर्व उपकरणातील विभवांतर कसे असेल? आणि याचं उत्तर आहे, सर्व उपकरणातील विभवांतर समान असेल. ई हा प्रश्न आहे, उपकरणांतून जाणारी विद्युतधारा सारखीच असेल का? उत्तराचे समर्थन करा. आणि उत्तर आहे, प्रत्येक उपकरणातून जाणारी विद्युतधारा वेगवेगळी असेल. सर्व उपकरणे समांतर जोडणीत जोडलेली असल्याने प्रत्येक उपकरणातून जाणारी विद्युतधारा त्या उपकरणाच्या रोधावर अवलंबून असेल. आता पुढचा ई पाहूया. घरामधील विद्युत परिपथाची जोडणी या पद्धतीने का केली जाते? आणि याचं उत्तर पाहूया. घरामधील विद्युत उपकरणे समांतर जोडणीत जोडली जातात, जेणेकरून एखादे उपकरण बंद पडले तरी इतर उपकरणे चालू राहतील. हे होतं याचं उत्तर. आता पुढचा उ पाहूया. या उपकरणातील TV बंद पडल्यास संपूर्ण विद्युत परिपथ खंडित होईल का? उत्तराचे समर्थन करा. आणि आता आपण याचं उत्तर पाहूया. नाही, TV बंद पडला तरी इतर उपकरणे बंद पडणार नाहीत, कारण सर्व उपकरणे ही समांतर जोडणीत जोडली असल्याने TV बंद पडला तरी परिपथ खंडित होत नाही आणि विद्युत प्रवाह इतर उपकरणांमधून अखंडित सुरू राहतो. हे होतं या प्रश्नाचं उत्तर. आता पाहूया आपण पुढचा प्रश्न. दुसरा प्रश्न आहे, विद्युत परिपथात जोडल्या जाणाऱ्या घटकांची चिन्हे तक्त्यात दिली आहेत, ती आकृतीत योग्य ठिकाणी जोडून परिपथ पूर्ण करा. आपल्याला ही चिन्ह दिली आहेत, त्याच्या आधारे आपण आता परिपथ पूर्ण करूया. हा परिपथ अशा प्रकारे आपण पूर्ण करायचा आहे. आणि आपल्याला विचारलं होतं या परिपथाच्या आधारे कोणता नियम सिद्ध करता येईल, त्याचं उत्तर आहे, दिलेल्या परिपथाच्या साहाय्याने ओहमचा नियम सिद्ध करता येईल. अशा प्रकारे याचं उत्तर लिहायचं आहे. आता पुढचा प्रश्न पाहूया. त्याआधी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक लाईक नक्की करा.
प्रश्न तिसरा पाहूया. उमेशकडे 15 ओहम व 30 ओहम रोध असणारे दोन बल्ब आहेत. त्याला ते बल्ब विद्युत परिपथामध्ये जोडायचे आहेत, परंतु त्याने ते बल्ब एक एक असे स्वतंत्र जोडले तर ते बल्ब जातात. तर आता आपण यावरून पुढील प्रश्नांची उत्तरे द्यायची आहे. त्यामधील अ हा उपप्रश्न पाहू. त्याला बल्ब जोडत असताना कोणत्या पद्धतीने जोडावे लागतील? आणि याचं उत्तर आहे, उमेशला ते बल्ब समांतर जोडणीत जोडावे लागतील. पुढचा आ हा प्रश्न आहे, वरील प्रश्नाच्या उत्तरानुसार जोडण्याच्या पद्धतीचे गुणधर्म सांगा. आणि आता आपण याचे गुणधर्म पाहूया. पहिला आहे, ही जोडणी परिपथातील रोध कमी करण्यासाठी वापरतात. दुसरा आहे, प्रत्येक रोधाच्या दरम्यानचे विभवांतर समान असते. तिसरा गुणधर्म आहे, समांतर जोडणीचा परिणामी रोध हा त्या जोडणीतील रोधांच्या स्वतंत्र किमतीपेक्षा कमी असतो. चौथा गुणधर्म आहे, प्रत्येक रोधातून वाहणारी विद्युतधारा ही रोधाच्या व्यस्त प्रमाणात असते. आणि पाचवा गुणधर्म आहे, परिपथातील वाहणारी एकूण विद्युतधारा ही सर्व रोधातून स्वतंत्रपणे वाहणाऱ्या विद्युतधारेच्या बेरजे एवढी असते. हे होते आपले जोडण्याच्या पद्धतीचे गुणधर्म. आता पुढचा ई हा उपप्रश्न पाहू. वरील पद्धतीने बल्ब जोडल्यास परिपथाचा परिणामी रोध किती असेल? आणि आता आपण याचं उत्तर काढूया. एक छेदस्थानी RP बरोबर एक छेदस्थानी R1 अधिक एक छेदस्थानी R2. म्हणून एक छेदस्थानी RP बरोबर 1/15 अधिक 1/30, कारण R1 बरोबर 15 ओहम आणि R2 बरोबर 30 ओहम. म्हणून एक छेदस्थानी RP बरोबर 2 अधिक 1 छेदस्थानी 30 बरोबर 3 छेदस्थानी 30 बरोबर 1/10. म्हणून RP बरोबर 10. परिपथाचा परिणामी रोध बरोबर 10 ओहम हे याचं उत्तर. आता प्रश्न चौथा पाहूया. खालील तक्त्यामध्ये विद्युतधारा ए मध्ये व विभवांतर व्ही मध्ये दिले आहे. त्यावरून आपल्याला अ हा प्रश्न पाहायचा आहे. तक्त्याच्या आधारे सरासरी रोध काढा. आपल्याला खाली हा तक्ता दिलेला आहे, त्यानुसार आपल्याला ह्या सर्व किमती अशा प्रकारे लिहून घ्यायच्या आहेत आणि त्याप्रमाणे सरासरी रोधसाठी आर बरोबर R1 अधिक R2 अधिक R3 छेदस्थानी 3 यामध्ये सर्व किमती टाकून त्याचं उत्तर अशा प्रकारे तुम्हाला काढायचं आहे. ते व्यवस्थित लिहून घ्या. एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग पाहूया पुढचा प्रश्न.
प्रश्न आ असेल, विद्युतधारा व विभवांतर यांच्या आलेखाचे स्वरूप कसे असेल? आणि याचं उत्तर आहे विद्युतधारा व विभवांतर यांचा आलेख, विद्युतधारा व विभवांतर यांचा आलेख 0, 0 या आरंभ बिंदूतून जाणारी सरळ रेषा असेल. आता पुढचा ई हा प्रश्न पाहूया. ई हा प्रश्न आहे, कोणता नियम सिद्ध होतो ते स्पष्ट करा. आणि आता आपण याचं उत्तर पाहूया. यानुसार हा आलेख ओहमचा नियम सिद्ध करेल आणि त्याचं स्पष्टीकरण तुम्हाला इथे दिलेलं आहे, ते तुम्ही व्यवस्थित लिहायचं आहे. आता आपण या पुढचा प्रश्न पाहणार आहोत. प्रश्न पाचवा, जोड्या लावा. अ गट आणि ब गट दिलेले आहेत, त्याच्या आता आपण जोड्या लावूया. त्याचं उत्तर आहे, पहिलं आहे मुक्त इलेक्ट्रॉन आणि त्याचं उत्तर आहे क्षीण बलाने बद्ध. दुसरं आहे विद्युतधारा, याचं उत्तर आहे व्ही छेदस्थानी आर. तिसरं रोधकता, याचं उत्तर आहे व्ही ए छेदस्थानी एल आय. चौथं आहे एकसर जोडणी आणि त्याचं उत्तर आहे परिपथातील रोध वाढवणे. ह्या होत्या आपल्या जोड्या लावा. आता प्रश्न सहावा पाहूया. एक्स एवढ्या लांबीच्या वाहकाचा रोध आर व त्याच्या काटछेदाचे क्षेत्रफळ ए असल्यास त्या वाहकाची रोधकता किती असेल, तो कोणत्या एककात मोजतात? आणि आता याचं उत्तर पाहूया. वाहकाचा रोध आर बरोबर स्मॉल स्मॉल आर, वाहकाची लांबी बरोबर स्मॉल एक्स आणि काटछेदी क्षेत्रफळ बरोबर ए. आणि मग आपण सूत्र वापरायचं आहे आणि त्यानुसार वाहकाचा रोध ओहम मीटर या एककात मोजतात, हे उत्तर आपल्याला मिळेल. आता आपण पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न सातवा आहे, रोध R1, R2, R3 आणि R4 आकृतीमध्ये दाखवल्याप्रमाणे जोडले आहेत. यामध्ये S1 आणि S2 या दोन कळ दर्शवतात, त्यावरून आपल्याला ही पुढील प्रश्नांची उत्तरे द्यायची आहेत. मित्रांनो, सर्वच वाचून दाखवलं तर व्हिडिओ खूप मोठा होईल आणि तुम्हालाही कंटाळा येईल. या सर्व प्रश्नांची उत्तरे व्यवस्थित लिहून दिलेली आहेत, ती तुम्ही वाचून व्यवस्थित वहीत लिहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक लाईक नक्की करा. आपल्याला कोणकोणत्या विषयांचे स्वाध्याय हवे आहेत ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. हे होते आपले यावरील प्रश्न. आता प्रश्न आठवा आहे, त्यावरही काही प्रश्न दिलेले आहे आणि त्याची उत्तरे तुम्हाला दिलेली आहेत, तीही तुम्ही व्यवस्थित पाहून लिहू शकता.
आता प्रश्न नववा दिलेले आहे, त्यामध्ये आपल्याला काही उदाहरणे दिलेली आहेत, तीही तुम्हाला सोडवून दाखवलेली आहे, ती व्यवस्थित पाहून सोडवून घ्या. अशा प्रकारे मित्रांनो, आपला स्वाध्याय येथेच संपलेला आहे. परत भेटू नवीन स्वाध्यायात. ही उदाहरणे व्यवस्थित वहीत लिहून घ्या. आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. परत भेटू नवीन स्वाध्यायात.